नाही, मी बोललोच नाही ना. आईवर कुठं काय बोललो? बोललोच नाही. आणि बोललो असलं ती शब्द मागं घेऊ, काय झालं? पण आमच्या मोठ्याचं म्हणायचं तुमचा काड मोठापणा नाहीये, पण स्वतःची आई दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. हे बी बघा, त्यावेळेस माझ्या पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता फरवक्ता शेण खातो धामन धामाचा.
साहेब, देवेंद्र फडणवीस बद्दल जे काय बोललं आहे त्याच्यावर फार टीका होते. पुन्हा तुम्ही त्यांच्या आईवर शिवी दिली असं व्हायरल होत आहे. नेमकं काय बोलला होता आणि त्याचा काय अर्थ झाला?
काय म्हणलो काय म्हणलो
त्यानंतर
नाही, मी बोललोच नाही ना. आईवर कुठं काय बोललो? बोललोच नाही. आणि बोललो असलं ती शब्द मागं घेऊ, काय झालं? मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही.
तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होते.
ते शब्द मागं घेतो, बोललो असेल तर बोललोच नाही, पण ती शब्द मागे घेतो. पण आरक्षण द्या मला मग, हा, आरक्षण बी द्या, कारण आमच्या बी आई बहिणी, आमच्या बी आई रात्रंदिवस राब राब कष्ट करतात, त्यांचे लेकरं फाशी घ्यायला लागलेत. तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या. इथं बोललोच नाही आणि ओघात बोललो बी असेल तरी ती शब्द मी मागे घेतला आणि मोठ्या मनाने घेतला, त्याच्यात काय नाही एवढं. पण आमच्या मोठ्याचं म्हणायचं तुमचा काड मोठापणा नाहीये, पण स्वतःची आई दुसऱ्याच्या आईला पण तोला, कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. हे बी बघा, त्यावेळेस माझ्या पोलिसाला हाणलं म्हणले होते, त्यावेळेस आमची आई नव्हती का? त्यावेळेस नव्हती आमची आई. कोण प्रवक्ता फरवक्ता शेण खातो धामन धामाचा, तवा आई नाही दिसली का आमची तुला? कोण बाई बोलले म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आई नाही दिसल्या का आमच्या? काय बोलते रे, तवा कुठे गेलती तू? कोण वाघिणी ती?
चित्रा वाघ.
कवर शाळा समजायची सरकारच्या. आमच्या आई रक्तात थारोळ्यात गेली तेव्हा कुठं मेलती? आमच्या एवढ्या एवढ्या तीन तीन चार चार वर्षाच्या पोरी रक्ताच्या थारोळ्यात पडल्या, तो झोपली होती का तू? तवा नाही तुला आमची आई दिसली, तवा नाही का तुझी जाग जागी झाली? कवर खेटर साठी रे कुणाच्या नातीला माय लाजून लागून तू. हा, तू बाई येत आमचं बी बाहेर, हे शिकू नको तसलं. आमच्या आई बहिणीवर तीनशे सात केली, तू आहेर केल्यावर जमन का?
आणि लयच माझ्या नादी लागली, मी तो सगळं कपाळ उचकीन. हा, आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पोत मला बघ येते का नाही. हो, तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लोक लगेच संध्याकाळपर्यंत. उगा नादी लागू नको. तिची आईची लय माया आली तुला, तुला आमदार खासदार होईत असं. आमच्या पोरा फाश्या घ्यायला लागलेत, आमच्या पण पोरी आहेत, आमच्या सुद्धा आया आहेत. तिच्याकडे विभाग जरा ढुकून. इश्यू करू नको कशाचा बी. आईला बोललो कशाला बोललो, आईला बोलत नाही. तो आई दोन लाखाची साडी घालीत असन म्हणून तो आई आमच्या आई फाटक्या कपड्यातली, पण ती बी आई आम्हाला प्रिय आहे. काही व्हिडिओ टाकतो काय करतो, सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे? लय लागलं का आमच्या आईचं काय नाही टाकलंस? बॅड हल्ला झाला म्हणून तू तर म्हणला बायानेच हाणलं पोलिसाला माया, तो हे पोलीस आहेत काय? एकम नाही टाकला रे, नाटक करतो. म्हणा माझ्या आईला बोलले तो आई तुला प्रिय, आमची आई आम्हाला प्रिय आहे रे फडणवीस. चल येतोय मुंबईला. शिकवायला का नाटक? एक शब्द बोललो तो तू स्वतः अकाउंटवर टाकतो. आम्हाला वाटलं लय शहाणा आहे, तुला वाटलं नेरेटिव्ह पसरेन मी पुन्हा आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकलो लोक दूषित करीन. लोकांना काही देणं घेणं नाही. लोकांनी ओळखीलं आमच्या आईला हाणलं तर तू काही नाही बोलला, तू आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुला बाग. तरी पण मराठी तुटून निघते मुंबईकडे, नाही मोजित मराठी कोणाला. आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहिती बी नाही, तरी मी शब्द मागे घेतला. आमच्या आईचं काय रे, ये आंतरवलीत येऊन बघ चालता येते का आमच्या माया माऊलीला आता बाजार झोपलेल्या, चल तुला दाखवतो. काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात, माणसानं त्याला असं आटोळ पिटोळ केलंय चौकून, नाही ऑपरेशन होत लिला होतील नाही झालं देवेंद्र फडणवीस आणखी काय सांगतो रे, व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू? आमच्या आई कमरात वाकल्यात, नाक तुटून गेले, नाक फायबरचे बसविले दुसरे. म्हणा माझ्या आईला बोलले आईवाला कोणा शिकतो राय? आमच्या मराठ्याच्या आईच्या पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळं. लाज वाटली पाहिजे तुला मुख्यमंत्री येतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.